नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजच्या हिरापूरच्या लाईव्ह बाजारामध्ये आज ही राजाभाऊच्या दावणीवरून विक्री झालेली आहे. बंडू व्यापारी यांनी खरेदी, खामगाव यांनी खरेदी केलेली आहे. राजाभाऊ, दातावर कसे होते वासरं काय? चार चार दात होते. जुपणी जापणीच्या सगळ्या बोलीत दिले. टेबल कॅशचा व्यवहार आहे, म्हणजे बाकी काय शिल्लक उधारी बिधारी काही नाही.
दाखल्याबद्दल एक त्यांनी 20,000 खुले तर.
अच्छा, मग बाकी सगळा कॅश कॅश, रोख कॅश व्यवहार झालेला आहे. आणि पाहताय बरं, व्यवहार कसा कसा किती रुपये झाला काय? 95,000. तर पाहताय मित्रांनो, बाबू तिथं थांब. एक 95,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे यांचा. आणि शेती कामाला सर्व चालू आहेत मित्रांनो. वासरं एकदम चांगले होते बरं का, चार चार दात होते. सध्या बाजारभाव कडकालेलेच आहेत, त्या हिशोबाने 95 म्हणल्यावर चांगले बसले म्हणता येईल. लय काय महाग नाही, एकदम रिजनेबल बसलेले आहेत. आणि तुम्हाला देखील अशा जोड्या जर खरेदी करायच्या असत्या
मध्ये सगळ्यात स्वस्त 10-20 हजार फरक आमची दावण.
10-20 हजाराच्या फरकाहून तुमची दावण आहे, समजा लोकांपेक्षा स्वस्त तुम्ही देता. ठीक.